नमस्ते, मी महारा महेश शिंदे, महाराष्ट्र स्वाभिमानी ब्रिगेडचा संस्थापक अध्यक्ष. आज जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट समोर आम्ही बसलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की कोरोनाच्या काळामध्ये ग्रामीण भागातील म्हणजेच टेंभुर्णी शहरातील काही महिलांनी ग्रामीण कुटा फायनान्स कुर्डवाडी या ठिका या कंपनीकडून कर्ज घेतलं होतं. परंतु कोरोनाच्या काळामध्ये अचानक कर्फ्यू लागू झाल्यामुळे गोरगरीब महिलांना घरातून बाहेर पडता आलं नाही आणि ह्या अशा महिला आहेत त्या भटक्या विमुक्त जाती जमाती, अनुसूचित जाती जमातीमधील या महिला आहेत. सकाळी कामाला गे गेल्यावर संध्याकाळी पोट भरतं अशा या महिला आहेत. तर मला असं सांगायचं आहे की या महिलांना न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. परंतु अद्याप आम्ही एकोणतीस ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलं होतं, परंतु अद्याप त्यांनी त्याच्यावर काही पर्याय मार्ग काढलेला नाही. आज आमच्या महिला, अनेक महिलांनी आमच्या आत्महत्या केल्या, अनेक महिला आमच्या व्याज व्याज भरा लागले त्या, परंतु गोरगरीब महिला दहा हजाराचं एक लाख, वीस हजाराचं एक लाख, तीस हजाराचं दीड लाख, दोन लाख, पन्नास हजाराचं दोन लाख असे चक्री व्याज या ग्रामीण कुटी कुट्टा फायनान्सने लावलेला आहे. त्याच्यामुळं आमची अशी मागणी आहे की ग्रामीण कुट्टा फायनान्स जे आहे त्यांनी जे महिलांना जे कर्ज दिलेलं आहे त्याच्यावरील व्याज लावलेलं आहे ते व्याज माफ करावं किंवा त्यांनी नव्याने नवीन व्या कर्ज द्यावं किंवा आणि त्या महिलां सर्व महिलांचं सिबिल जे खराब केलेलं आहे ते दुरुस्ती करून द्यावं, ही अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. आणि आम्ही या मागणीसाठी महाराष्ट्र स्वाभिमानी ब्रिगेडच्या माध्यमातून मी महेश शिंदे आणि सरस्वती पवार व सहमहिला आम्ही दोघं उपोषण करतोय आणि ते पण अमरण उपोषण आहे. सध्या आम्ही जेवलो नाही, खावलो नाही, पेलो नाही. आमच्या जर जीवाला काय हानी झाली तर सर्वस्व जबाबदार हे प्रशासन असणार आहे, पोलीस प्रशासन असणार आहे, जिल्हाधिकारी कार्यालय असणार आहे. ह्या बाईटच्या माध्यमातून, तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगतो.
सरस्वती मोहन पवार आहे. महिलांसाठी बचत गटाच्या अं, जे लोन घेतले होते आम्ही, तर ग्रामीण कुट्टा म्हणा किंवा अनेक फायनान्स म्हणा, त्यांनी गोरगरिबांसाठी बचत गट काढलेले आहेत. त्यासाठी आम्ही आम्हाला कर्ज दिले होते. कोरोनाच्या काळात ते कर्ज माफ झालं म्हणून सरकारने सगळीकडे निवेदन दिलं, आम्हाला सगळीकडे सा- सांगितले की माफ झालं म्हणून. आम्ही त्या संदर्भात आम्ही माफ झालं म्हणून लोन भरण्यात आलं नाही, आमच्याकडं पैसे नाहीत. आणि कोरोनाच्या काळात कोणाला काम नसताना आम्हाला ह्या अं, बचत गटवाल्याने त्रास देत होते. त्यामुळं सगळ्या संस्थेवाल्याने सांगितले की कोणालाच पैसे मागू नका. त्या गोरगरिबांनी पैसे भरायचं सोडून दिलं. आता ह्या गोरगरिबांकडे पैसे नाहीत, तर ह्या फायनान्सवाल्यांनी एक वीस हजाराला ऐंशी हजार, तीस हजाराला पन्नास हजार असं करून व्याज मुद्दल करून त्यांच्याकडं लाख एक एक लाख किंवा ऐंशी हजार, दीड लाख अशा गोरगरिबांकडे तट त तटीनं पैसे वसूल करायला यायला लागलेत किंवा नोटीस वगैरे सोडायला लागले त्यांना किंवा वकिलांचे फोन यायला लागले. त्याकरिता आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. महिलांना न्याय पाहिजे, लाडक्या बहिणीला न्याय पाहिजे.
मी सुरेखा जगताप. बचत गटाचे लोन मागायला साहेब घरी येतात, अंगावरती हात टाकतात, मग घरच्यांना व्यक्तींना जबरदस्ती बोलतात की तुमचं लोन नाही भेटलं तर तुम्हाला कारवाई करू, की तुम्हाला असं अ, वकील देऊ, ही देऊ. आम्हाला फक्त लोन माफ करा असं म्हणणं नाही, आम्हाला व्याज दंड लावलेला आहे ती माफ करा. जे तुमचं दिलेलं आहे बचत ते आम्ही भरू, पण तुम्ही जे व्याज लावलेलं आहे ती माफ करा आणि आमच्या डोक्यावरचं जे ऋण आहे ते आम्हाला कमी करा.
आम्ही ते पैसे भरायला तयार आहे,
आम्ही व्याज भरणार नाही, आम्ही मुद्दल घेतलेली भरू, पण आम्ही जी तुम्ही व्याज लावलेला आहे ते आमच्याच्याने भरणं होत नाही.
मुद्दल भरायला तयार आहेत आम्ही. हाय ते आमचा आधार कार्ड क्लिअर करू.
आम्ही मजूर करून खाणारी माणसं. तुम्ही आमचं आधार कार्ड ब सिव्हिल खराब केलंय, त्यावर सेरा टाकला. आम्हाला दुसरीकडे कुठं गेलं तर बँकेत लोन भेटत नाही.
गोरगरिबांनी काय करायचं? लेकरं बाळ बारके बारके, त्यांनी गोरगरिबांनी काय करायचं? कुठं म्हणून जायचं?
त्यामुळं आमचं जी व्याज तुम्ही तटीव व्याज धरलेलं आहे ती बंद करा त्यावरचं.
आज दोनशे रुपये हजेरीने काम करतंय माणूस, घरातलं बघायचं का बाहेरचं बघायचं? कुठं गोरगरीब आज बाहेर जाते, बाहेर उन्हातानात काम करतेत, त्यांनी कुठं म्हणून जायचं? दोनशे रुपये हजेरी, दोनशे रुपये हजेरीवर मोलमजुरी करतेत, त्यांचं घरातलं भागवायचं का गा बाहेरचं भागवायचं? ते आता लोन तर मंजूर व्हायना गेलं, आम्ही नेमकं कुठं म्हणून जायचं? आज विचार त्याचा पडला, नेमकं ल लोन द्यायना कोण? कोणाच्या कारव्यामध्ये का कारवे असतात, कोणाच्या मुली असतात, कोणाच्या मुलं असतात, त्यांनी काय म्हणून करायचं? लोन देत नाहीत माणसं. का लोन देत नाहीत? का क- पहिलं सिबिल आमचं खराब करून ठेवलंय. आहेत किती दहा हजार, कुठं पंधरा हजार, कुठं पाच हजार, ह्याला त्यांनी याज लाविलंय. याज आम्ही सो आता ते आम्ही मुद्दल भरायला तयार आहेत. त्यांनी मुद्दल भरून नाही आमच्याकडून याज मागायला, तर आम्ही याज कुठून म्हणून भरावं? लेकरा बाळाचं पोट भरावं का त्यांचं पोट भरावं? आम्ही कुठं म्हणून जायचं? मग आम्ही आम्हाला फक्त न्याय पाहिजे. लाडक्या बहिणीला तुम्ही कसं केलंय तसं आम्हाला न्याय पाहिजे फक्त. आम्ही पण लाडक्या बहिणीच आहे तुमच्या, तुमच्या आम्ही दुसरं कोण नाही.